दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील स्टेशन ठाकूरवाडी जवळ रेल्वे रुळावर एक गुलाबी रंगाची ट्रॉली बॅग आढळली होती. यामध्ये एका तरुणीचं शव होतं. त्यानंतर गुन्हा नोंद करण्यात आला होता. तपास कार्यासाठी कर्जत पोलीस ठाणे आणि नेरळ पोलीस ठाणे येथील वेगवेगळे तपास पथक तयार करण्यात आले होते. तपासादरम्यान पोलिसांनी सुमारे दोनशे ते अडीचशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. त्यावेळी लोकमान्य टिळक टर्मिनस या रेल्वे स्थानकाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हीच पिंक सुटकेस घेतलेला इसम आढळला. हा संशयित इसम व त्याच्यासोबत असलेली एक महिला दिनांक पंधरा एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास मुंबई कोइंबतूर एक्सप्रेसमध्ये बसून गेल्याचं निष्पन्न झालं. दोन्ही संशयित बेंगलोर येथे उतरल्याचं समजलं. बेंगलोर रेल्वे स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता संशयित इसम आणि महिलेकडे पिंक रंगाची ट्रॉली बॅग दिसून आली नाही. त्यामुळे संशय बळावला. दोन्ही तपास पथकाने तांत्रिक पुराव्यांचा आधार घेत अत्यंत कौशल्याने दोघांच्या बेंगलोर येथून मुसक्या आवळल्या. तपासाअंती समोर आलेल्या माहितीनुसार धनलक्ष्मी एरप्पा रेड्डी उर्फ बिंदू, वय वर्ष चौतीस, राहणार राप्ताडू, आंध्र प्रदेश असं मृत तरुणीचं नाव असून व्ही विजयकुमार व्यंकटेश, वय वर्ष सव्वीस, राहणार चित्तूर, आंध्र प्रदेश आणि टी यशस्विनी राजा, वय चोवीस वर्ष, राहणार तिरुपती, आंध्र प्रदेश अशी आरोपींची नावे आहेत. धनलक्ष्मी अविवाहित होती. दोघे आरोपी आणि मृत धनलक्ष्मी मूळच्या आंध्र प्रदेशातील असून सध्या मुंबईतील पवई येथे राहत होते. ते मुंबईत नोकरीच्या शोधात होते. धनलक्ष्मी आणि दोन्ही आरोपी यांच्यात मैत्री होती. काही कारणास्तव त्यांच्यात वाद निर्माण झाला आणि याच वादातून दोघांनी मिळून धनलक्ष्मीला संपवल्याचं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान आरोपींना आता न्यायालयात हजर केलं असून त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास कर्जत पोलीस ठाणे करत आहे. lokshakti live साठी आनंद सकपाळ, नेरळ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.